मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवार हे नाव नेहमीच चर्चेत राहिलं आहे. कधी योजनांच्या घोषणांमुळे तर कधी थेट वादग्रस्त वक्तव्यांमुळे. पण यावेळी प्रकरण अधिक गंभीर आहे, कारण यात राज्यातील कायदा व सुव्यवस्थेवर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. सोलापूर जिल्ह्यातील कुडेवाडी गावात अवैध वाळू मुरूम उत्खनन सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. ही कारवाई थांबवण्यासाठी आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा स्वतः घटनास्थळी पोचल्या. कायद्याची अंमलबजावणी करणं ही त्यांची जबाबदारी होती आणि त्यांनी ती प्रामाणिकपणे पार पाडली. मात्र त्याचवेळी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता बाबा जगताप यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन लावला. फोनवर झालेला संवाद रेकॉर्ड झाला आणि तोच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्या व्हिडिओत अजित पवार हे ही कारवाई ताबडतोब थांबवा, नाहीतर परिणाम भोगावे लागतील असा सूर लावताना दिसले. थेट उपमुख्यमंत्री एका महिला आयपीएस अधिकाऱ्याला अशा भाषेत बोलताना हा प्रकारच स्वतःमध्ये गंभीर आहे. यानंतर टीका वाढू लागल्यावर अजित पवार यांनी ट्विटर एक्सवर एक पोस्ट केली. त्यांनी म्हटलं, माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीत हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर परिस्थिती शांत ठेवण्याचा होता. पोलीस दलाबद्दल आणि महिला अधिकाऱ्याबद्दल मला सर्वोच्च आदर आहे. पण इथं प्रश्न असा आहे की जर खरंच कायद्याचा आदर होता तर कारवाई थांबवण्याचे आदेश का दिले? आदेश पाळा नाहीतर परिणाम भोगा असं म्हणणं म्हणजेच हस्तक्षेप नव्हे का? महिला अधिकारी आपलं काम करत असताना त्यांच्यावर दबाव आणणं हा थेट दादागिरीचा प्रकार नाही का? हे सर्व विरोधाभास स्पष्ट दाखवतात की अजित पवार यांचं ट्विट ही केवळ बचावाची धडपड होती. या प्रकरणावरून विरोधकांनी अजित पवार यांच्यावर जोरदार निशाणा साधला. रोहित पवार म्हणाले की दादांना मित्रपक्षच अडचणीत आणत आहेत. अमोल मिटकरी यांनी थेट यूपीएससीकडे धाव घेतली. त्यांनी अंजना कृष्णा यांनी सेवेत दाखल होताना दिलेल्या शैक्षणिक, जात व इतर प्रमाणपत्रांची पडताळणी करण्याची मागणी केली आहे. मिटकरी यांच्या या मागणीतून हे स्पष्ट होतं की या प्रकरणावरून केवळ अजित पवारच नव्हे तर अधिकारी देखील आता चौकशीच्या भोवऱ्यात ओढले जात आहेत. म्हणजे एक फोन कॉल आणि एका व्हिडिओमुळे राज्यातील कायदा व सुव्यवस्थेवर मोठा प्रश्न उभा राहिला आहे. अजित पवार यांची चूक नेमकी कुठे? उपमुख्यमंत्री या नात्याने त्यांच्याकडे जबाबदारी मोठी आहे. पण या प्रकरणात त्यांनी आपला प्रभाव वापरून थेट कारवाई थांबवण्याचा प्रयत्न केला. हा पदाचा गैरवापर आहे. महाराष्ट्रात महिला सक्षमीकरणाचे गोडवे घातले जातात, पण प्रत्यक्षात एक महिला आयपीएस अधिकारी प्रामाणिकपणे काम करत असताना त्यांना दडपणाखाली आणलं गेलं. ही गोष्ट लोकांच्या भावनांना चटका लावणारी आहे. अजित पवार म्हणतात की त्यांनी हस्तक्षेप केला नाही, पण कारवाई थांबवा हे वाक्य स्वतःच हस्तक्षेपाचा ठोस पुरावा आहे.
कुडेवाडीतील अवैध मुरूम उत्खनन थांबवण्यासाठी अधिकारी पोहोचले होते. पण अजित पवार यांच्या फोननंतर कारवाईवर प्रश्न निर्माण झाले. म्हणजेच अवैध काम करणाऱ्यांना अप्रत्यक्ष संरक्षण मिळालं का, असा संशय उपस्थित होतो. या घटनेतून समाजाला नक्की कोणता संदेश जातो? कायद्यापेक्षा नेता मोठा आहे का? महिला अधिकारी कितीही प्रामाणिक असल्या तरी नेत्यांच्या फोनवर त्यांचं काम थांबवावं का? अवैध उत्खनन थांबवण्याऐवजी ते सुरू राहावं अशी नेत्यांची अपेक्षा का असावी? हे प्रश्न थेट लोकशाही व्यवस्थेच्या मूलभूत मूल्यांवर घाव घालणारे आहेत. आज परिस्थिती स्पष्ट आहे. अजित पवार यांनी या प्रकरणात घाईघाईत आणि दबावाखाली घेतलेला निर्णय त्यांच्याच अडचणीत भर घालणारा ठरला आहे. ट्विटरवरील स्पष्टीकरणाने त्यातून सुटका होणार नाही. त्यांना कायद्याचं राज्य सर्वोच्च मानावं लागेल. महिला अधिकाऱ्याचा आदर फक्त ट्विटमध्ये नाही तर वागण्यात दिसला पाहिजे. पदाच्या प्रभावाखाली अशा घटना घडणं थांबवलं नाही तर अजित पवार यांची प्रतिमा अधिकच मलिन होईल. म्हणूनच या संपूर्ण प्रकारावरून एकच गोष्ट ठळकपणे समोर येते. या प्रकरणात अजित पवार यांचीच चूक आहे आणि त्यांना जबाबदारी स्वीकारावी लागेल.